वा वा, क्या बात आहे, मस्त चहा झालेला. आई, काय टाकलं होतं त्यात तू?
आलं घालून केलता.
आलं? अजून काहीतरी वेगळं टाकलंय.
गवती चहा, आलं.
हा, गवती चहा आलं, त्याचा असं तो वास मस्त आलेला, छान झालेला.
मग
मी खरं तर बंद केलाय चहा, मस्त.
बर बर बर.
तू मागाशी मला चहाच्या आधी काय म्हणली, काय फोटो आणायचा आहे, कशाचा आणायचा आहे?
विष्णूंचा.
विष्णूंचा? कशाला, म्हणजे काय करायचंय?
ते आपल्या दाराच्या समोर लावायचा लक्ष्मीसाठी.
हा, अच्छा, त्याने काय होतं?
काही नाही, लक्ष्मी घरामध्ये येते असं व्हिडिओ बघितला मी एक, म्हणून म्हणलं तुला सांगावं एक फोटो आण.
अरे
दाराच्या समोर म्हणजे आतून की बाहेरून?
आपल्या का समोर,
हा,
आपल्या आतमध्ये मग
आपल्या दाराच्या आतमध्ये.
आपल्या दाराच्या आत.
आत समोर.
अच्छा, अगं पण असे किती फोटो काय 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 लावायचं घरात, तर उद्या सगळेच काय ना काय सांगत राहतील.
असं काही नाही, आपलं लावून बघायचं, काय हरकत नाही.
म्हणजे असेल पण खरं पण.
हो आहे खरं, लक्ष्मी बघ बघून येईल विष्णूंना आतमध्ये.
अच्छा,
मग पैसेच पैसे,
कसे पैसेच पैसे, कसं काय करायचं पैशांचं?
पैसेच पैसे. काय करायचं म्हणजे पैसे लागत नाही का आपल्याला?
अच्छा, तुझे गुडघे बदलून टाकू पैसे आले की.
मग चालेल, म्हणूनच लाव.
हा, मस्त स्टीलच्या वाट्या टाकून देऊ. हा, नको स्टीलच्या वाट्या टाकू ना मस्त स्टीलच्या, म्हणजे डायरेक्ट पळायला सुरुवात.
नको बाबा, स्टीलच्या वाट्या नको नको, आहे या वाट्या छान आहेत माझ्या.
अच्छा, अरे
आणते आता लक्ष्मीचं चित्र, लक्ष्मीचं आपलं विष्णूचं चित्र.
काय आणू? ये ज्यादा रील देखने का परिणाम है.
हा
इसका वो देखो, इसका ये देखो, ये ये बोल रहा है.
हा, याच्याने हे होतं, त्याच्याने ते होतं.
हा, त्याच्याने ते होत.
असं नाही आण.
चालेल चालेल, आणू आणू, चालतंय, आणू. लक्ष्मी आली, चांगली गोष्ट आहे.
मग मग लक्ष्मी आली, लक्ष्मी आली हो अंगणा.
अच्छा, अंगण कुठे आहे?
अंगण नाही आली हो.
अच्छा, पॅसेज आहे, घर के आगे पॅसेज आहे,
अंगण नाही, पॅसेज आहे अपने पास.
हाँ, मग अभी आंगन गया, आंगन नहीं रहा,
पॅसेज मध्ये हा, चालतंय चालतंय चालतंय.
बस.
देखेंगे.
हो, लाते लाते. चहा मस्त झा हे बघाय काय असं होतं मग.
हा, मग तेच मी बोलले, ते तर झालं होतं.
हा, ठीक आहे. आई, चहा मस्त झालेला.
धन्यवाद.
एवढी लेम रिएक्शन का देते? आई, चहा मस्त झालेला ग.
अरे वा, छान.
अरे वा, छान. काय
मग
आलाच लावते मी इकडं.
काय खरं.
Cut cut.